साली शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडत स्वतःचा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष स्थापन केला. त्यानंतर 2023 मध्ये राष्ट्रवादीत उभी फूट पडली. पक्षाच्या 1/3 आमदारांसोबत अजित पवारांनी पक्षावर दावा केला. आता त्याच स्थापन केलेल्या राष्ट्रवादीचा सत्कार शरद पवार स्वीकारणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनाही सत्काराचं निमंत्रण देण्यात आलंय. मात्र उद्धव ठाकरेंची साथ सोडत महायुतीसोबत गेलेल्या अजित पवारांच्या पक्षाकडून ठाकरे सत्कार स्वीकारणार का याची उत्सुकता आहे. तसंच eknath shinde ही माजी मुख्यमंत्री असल्यानं त्यांचाही सत्कार करण्यात येईल. त्यामुळे शिवसेना पक्षावर दावा केलेल्या शिंदेंसोबत उद्धव ठाकरे स्टेज शेअर करणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर कोणकोणत्या माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार होणार आहे नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. devendra fadnavis विद्यमान मुख्यमंत्री, ज्या 2014 साली मुख्यमंत्री होते. शरद पवार माजी मुख्यमंत्री, नारायण राणे माजी मुख्यमंत्री, सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, उद्धव ठाकरे, eknath shinde. पुढची बातमी पाहूया. बातमी.